नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं सर्वांच्या आजच्या व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग व अतिशय महत्त्वाचा असणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमचा जास्त वेळ मी घेणार नाही. मित्रांनो, आपल्या चॅनलवरती सरकारी योजनांची महत्त्वाची माहिती सांगितली जाते, तर तुम्हीसुद्धा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण आपल्या चॅनलवरती फक्त सरकारी योजनांची माहिती सांगितली जाते. तर बघा मित्रांनो, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी योजना सुरू केलेली आहे. या योजनेअंतर्गत भारतातल्या प्रत्येक गरजू नागरिकांना, बेघर नागरिकांना घर बांधून मिळणार आहे व त्यासाठी 1.5 लाख रुपये, 2 लाख रुपये, 1 लाख रुपये असे पैसे मिळणार आहे. यासाठी तुम्हाला प्रधानमंत्री आवास योजनेचा फॉर्म हा ग्राहक सेवा केंद्रावरती जाऊन भरावा लागेल. तुमच्या जवळच्या ग्राहक सेवा केंद्रावरती जा आणि प्रधानमंत्री आवास योजनेचा फॉर्म भरा. यासाठी आवश्यक डॉक्युमेंट काय काय आहेत बघा. आधार कार्ड, पॅन कार्ड, तुमचा पत्ता, त्याचबरोबर अधिक महत्त्वाचे डॉक्युमेंट्स मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेले आहेत. तर तुमच्या जवळ जे सायबर कॅफे असेल, जे ग्राहक सेवा केंद्र असेल, तिथं जा आणि तिथे गेल्यानंतर प्रधानमंत्री आवास योजनेचा फॉर्म आहे, हा फॉर्म भरून टाका प्रधानमंत्री आवास योजनेचा. नंतर सरळ तुमच्या खात्यात पैसे येतील, कुठलाही भ्रष्टाचार होणार नाही आणि तुम्हाला पैसे मिळतील आणि तुम्हीसुद्धा स्वतःचं घर बांधसाल. अशा प्रकारे तुम्ही स्वतःचं घर बांधसाल. हे आदरणीय मोदीजी यांनी अशी योजना सुरू केलेली आहे भारतामध्ये. निश्चितच तुम्ही या योजनेचा लाभ घ्या मित्रांनो. हजारो लोकांनी या योजनेचा लाभ घेतलेला आहे. मी तुम्हाला डॉक्युमेंटसुद्धा सांगितलेले आहे, फॉर्म कुठं भरायचा आहे हे सुद्धा सांगितलेले आहे. हे खूप छोटी योजना आहे, पण अशा हजारो योजना मी आपल्या यूट्यूब चॅनलवर बनवून टाकलेल्या आहे. आतापर्यंत सर्वात जास्त व्हिडिओज हे आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड झालेले आहे. मित्रांनो, तुम्ही चॅनल ओपन करून एक वेळा बघा, महत्त्वाची माहिती टाकलेली आहे आणि चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा, ही नम्र विनंती, कारण तुम्हाला सरकारी योजना सांगणे हीच माझं परम कर्तव्य आहे. काहीही अडचण असली तर निश्चित कमेंट करा, तुमच्या कमेंटला रिप्लाय देऊन तुमचं उत्तर मी देईल. त्याचबरोबर हा व्हिडिओ तुमच्या व्हॉट्सअपच्या ग्रुपवरती तुमच्या मित्रांना शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा अशाच प्रकारच्या सरकारी योजनांची माहिती मिळाली पाहिजे. तर सर्वांनी प्रधानमंत्री आवास योजनेचा फॉर्म भरून टाका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.